आता इथं भात झाला, इथं भाजी झाली, सर्व काही स्वयंपाक झाला आहे. माझ्या चपात्या करायच्या बाकी आहेत, पण आता हा ओटा सर्व काही क्लीन करते, नंतर मग चपात्या करते. चला, राम राम मंडळी, मी सुनंदा माळी. कसे आहेत? बरेच असणार, बरेच राम. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन नसणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आज बनवणार आहे मी शेवगांच्या शेंगा. छान मस्त असं सालून तुकडे करून घेतलेले आहे. धुवून मस्त गाळणीमध्ये काढून घेतले. साईडला टमाटा कापलेला आहे, कोथिंबीर कापलेली. तर चला, आता पाणी उकळायला ठेवलेलं आहे. शेंगा पाण्यामध्ये उकडून घ्यायच्या आहेत, मिठाच्या पाण्यामध्ये. आणि हे पाणी आहे ना, उकळलेलं पाणी, हे पण आपल्याला फेकायचं आहे नाही, ते पण आपल्याला यूजच करायचं आहे. थोडं आता मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून छान मस्त असं उकडून घ्यायचे आहे त्यांना. त्यानंतर भाजी पातळ होऊन जाते ना, त्याच्यासाठी फुटाण्याची डाळ आहे ना, ती मी इथं मस्त बारीक अशी दळून घेणार आहे. तर छान मस्त अशी बारीक दळून घेतलेली आहे मी. आता एका डब्यामध्ये काढून घेते, कारण की आपण जेव्हाही कधीतरी भाजी बनवतो ना, तेव्हा आपल्याला कामास येतं मसाल्याची भाजीमध्ये टाकण्यासाठी. तर आता चला, कांदे मी भाजून घेतलेले आहे मस्त चुलीवर. तर तिकडं बाजूच्या बाईच्या चूल पेटलेला होता, तिथं भाजून घेतलेले मी कांदे. कांदे भाजून, अख्खे कांदे भाजून आहे ना, भाजीला चव छान येते. तर आता बघा, 2 चम्मच चटणी टाकलेली आहे मी, 1 चम्मच मसाला, दोन कांदे भाजलेले. थोडेसे आता इथं कोथिंबीर पण टाकायची, अशी मस्त दळून घ्यायचे, थोडी हळद पण टाकायची. आता हे मिक्सरमधून काढून घेणार आहे मी. त्यानंतर आहे ना, ही भाजी आहे ना, तुम्हाला मी डाळमध्ये किती वेळा बनवून दाखवलेली आहे, पण मसाल्याची अजून बनवून नाही दाखवलेली होती. तर मी कशा प्रकारे बनवते शेवगांच्या शेंगांची भाजी, तर ते तुम्ही बघा. मटणसारखी, पूर्ण मटणसारखी, मटणला पण दूर करते अशी शेवगांच्या शेंगांची भाजी खूपच छान लागते, मस्त. तर चला, आपल्या शेंगा इथं आता उकडून झालेल्या आहेत, शिजून गेल्या, मस्तपैकी शिजून झालेल्या आहेत. आपल्याला हे पाणी पण फेकायचं नाही आहे, कारण धुवून शेंगा टाकलेल्या आहे शिजवायला. तर आता साईडला ठेवते मी. चला, आता इथं गॅस पेटवून मी कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आता तेल टाकायचं आहे आपल्याला इथे. दोन पड्या तेल मी इथं टाकणार आहे. त्यानंतर मसाला छानपैकी कलचून घेणार आहे, मस्त परतून घेणार आहे. मसाला इथं छानपैकी मस्त असं परतून घ्यायचं आहे. दोन पड्या तेल मी इथं टाकलेलं आहे.
आता आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट आहे. लसूण तर काय आणलेलं नाही बाजारातनं, म्हणून मी अद्रक लसूणची पेस्टच यूज करते आता. तर चला, ही पेस्ट पण छान मस्त असं कडकडून घेतलेली आहे तेलामध्ये. तर आता आपल्याला इथं मसाला टाकायचा आहे. मसाला पण छान मस्त असं परतू द्यायचा आहे. खूपच छान मस्त असा मसाला पण आपला इथं परतून झालेला आहे. तर आमच्या घरी आहे ना ही शेवगांच्या शेंगांची भाजी कशी पण बनवा तुम्ही, म्हणजे डाळमध्ये बनवा, असे नुसते शिजवून सुक्के बनवा, शेंगदाणे लावून बनवा, असे मसाल्याचे बनवा, तर सर्वांनाच खूपच आवडते. मग आमची आवडती भाजी आहे शेवगांच्या शेंगा, म्हणजे खूपच आवडती भाजी आहे आमची. म्हणून नेहमी नेहमी आम्ही बनवतच राहतो आणि चांगलं राहतं शरीराला, आरोग्यदायक असतं. म्हणून शेवगांच्या शेंगा खाल्ल्याने खूप फायदा असतो आपल्याला. तर आता मी अर्धाच टमाटा चिरलेला होता, तो पण इथं टाकलेला आहे. भाजी थोडीशी करायची म्हणून पूर्ण टमाटा नाही टाकला मी अख्खा, कारण की भाजी थोडी आंबट होऊन जाते या दिवसामध्ये उन्हाळ्याची, त्यासाठी मी अर्धाच टमाटा टाकलेला आहे. आता हे मिक्सरचं भांडं पण भरलेलं आहे ते मसाल्याचं, तर त्याला पण आपण धुवून इथं टाकून द्यायचं आहे, कारण की आपला मसाला वाया जाता कामा नाही म्हणून. आणि हे बघा, हे छान असं मस्त आता थोडंसं उकडू द्यायचं आहे, तर्री पण मस्त छान येते. तर आता शेंगा आपल्या शिजवून झालेल्या आहे इथं, तर त्या पाण्यासोबत शेंगा आपल्याला इथं टाकायच्या आहेत. तर छान असं मस्त हे बघा. आणि आता मी आहे ना त्यानंतर थोडंसं तुम्हाला सांगितलं ना, ती फुटाण्याची डाळ मिक्सरमधून बारीक केली ना, ते पीठ आपल्याला इथं टाकायचं आहे, कारण की भाजी थोडीशी पातळच दिसते मला. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चम्मच पीठ घेतलेलं आहे मी. त्याला आता पाणीमध्ये घोल करून मस्त ते पण आपल्याला इथं टाकायचं आहे, कारण की आपली भाजी टेस्ट वाढून जाते भाजीची. त्यानंतर आपल्या भाजीची टेस्ट वाढून जाते आणि भाजी पातळ पण होत नाही, भाजीला असा मस्त घट्टपणा येतो आणि टेस्ट खूपच येते. तर त्यासाठी मी आता हे मिक्सरचं भांडं परत धुवून टाकते पाणी. तर चला, आता आपली भाजी इथं खूप छान मस्त बघा पूर्णपणे झालेली, दिसायला पण किती छान दिसते. एकच नंबर भाजी आपली इथं झालेली आहे. मी आता साईडला गॅस पेटवून पाणी ठेवलेलं आहे कुकरमध्ये उकळायला. तांदूळ धुवून आता इथं टाकते मी भातासाठी. त्यानंतर मग 2 भाकरी मी करून घेणार आहे. तर अशा प्रकारे भात पण झाला, भाजी पण झाली. आता मी साईडला भाकरी करून घेते. 2 भाकरी करायचं आहे आपल्याला. आता तांदूळ पण धुवून टाकले गेले भाताचे. झाकण लावून देते.
चला तर मग बघा, भाजी आपली खूपच छान झालेली आहे. तर मी आता भाजी झाकून गॅस बंद करते आणि सर्व काही आता किचन आधी आवरून घेते, नंतरच भाक.
आता इथं भात झाला, इथं भाजी झाली, सर्व काही स्वयंपाक झालाय. माझ्या चपात्या करायच्या बाकी आहेत, पण आता हा ओटा सर्व काही क्लीन करते, नंतर मग चपात्या करते.
चला, आता भाकरीच करणार होती मी, पण मग भाकरींचं पीठ नाही आहे म्हणून चपात्याच करून घेते. तर हे सर्व काही आधी गॅस ओटा पूर्णपणे क्लीन करून घेते, त्यानंतरच मी इथं चपात्या करणार आहे. आता हे सर्व काही क्लीन करून आणि आता भांडे पण थोडेसे गोळा झालेले आहे. आता किचनवर स्वयंपाक करायचं म्हटलं म्हणजे पसारा तर होतोच. मग हे सर्व काही आता दोन चार भांडे ते पण घासून घेते, हे पण क्लीन करून घेते. मग त्याच्यानंतरच मी आता चपात्या बनवणार आहे. भात पण झालेला आहे, भाजी पण झालेली आहे. तर गॅस ओटा पण आता माझा क्लीन करून झालेला आहे. तर आता आधी हे दोन चार भांडे ते मी घासून घेते, मग त्याच्यानंतरच मी चपात्या करते. नंतर मग जेवणाला बसणार आहोत आम्ही. हे बघा, हे भांडे दोन चार हे घासून घेते आता आधी.
चला तर मग तोपर्यंत बाय बाय. सर्व काही क्लीन केलं गेलं. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगवर. तोपर्यंत बाय बाय.
आता आम्ही जेवणाला बसलेलो आहे. माझं पण ताट तिथं केलेलं आहे साईडला. हा पण हरभऱ्याचा पसारा पण अजून पडलेला आहे इथं. TV बघत बघत जेवण करतोय आम्ही.